शंकरनगर खामगाव येथील सामाजिक कार्यकर्ते मिलिंद गवई व गवई परिवाराच्या वतीने बौद्ध पौर्णिमेनिमित्त सर्व खामगावमधील कॅन्डल मार्च काढण्यात आलेल्या धम्म बांधव यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ खिरदान वाटप करण्यात आले असून गवई परिवारांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
सर्व पुरुषांना विनंती आहे की आपण बसून घ्या. सर्व महिलांनी बसून घेतलेला आहे, पुरुषांनी बसून घ्या खाली. इथं समोर भरपूर जागा आहे. मंडपच्या साईडला जे उभे आहेत त्यांनी खाली बसून घ्या. अवघ्या 10 मिनिटाचा कार्यक्रम.
खामगाववरून मुकेश हेलोळी, मुख्य संपादक, खामगांव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल, खामगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य.